नमस्कार मित्रांनो, तर आपल्या आजच्या व्हिडिओची सुरुवात डायरेक्ट निसर्गातून झालेली. आता तुम्ही म्हणशाल निसर्गातून का, तर आहे ना जरा मनन चिंतन करायला आलो होतो. अहो कसलं मनन चिंतन, आपल्या ना घरी कांद्याचे कामं चालू आहे, म्हणजे आता लागण चालू आहे, त्याच्यामुळे ना आपल्याकडे ही शेळ्यांची ड्युटी आली. आता ड्युटी आली म्हणलं ती पूर्ण करणं गरजेचंच आहे ना, त्यामुळे आलो होतो शेळ्यांकडे. म्हणलं कोणची एक नको दोन नको, हा आपलं निवांत राहायचं. इकडे आपलं शेळीच्या कानाला गोचिड झालता, आपल्या जोक्याला जसं हेडेक राहतं तसं त्यांच्या राहते, ते काढून बाजूला फेकलं. आणि काही जण आहे ना आपल्याला नावं ठेवत राहत्या, त्यांच्यासाठी ना तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त होऊ शकता बरं का. आता आपली ना चिमुकल्यांमध्ये किती क्रेज आहे ना, म्हणजे आता काही जण म्हणते वाया गेला. आता बारके पहा, त्यांना विचारलं म्हणलं शाळात काय हालचाल आहे आपल्या व्हिडिओची, अहो त्यांनी सांगायला चालू केलं ना.
अरे तो व्हिडिओ आहे ना शाळेतले पाहत राहते आणि विचारित राहते Vishal kadlag कोण आहे तुम्हाला तवाला, आणि नाही का म्हणत्या तुमच्या घराच्या तिथं राहतो का. आता शाळेत याच्यावर दाखवलं होतं व्हिडिओ, ते नाही का मोठे मोठे टीव्ही राहत होतो मोठा शाळेत टीव्ही, त्याच्यावर दाखवलं.